नमस्कार, माझ्या Akshy Karm yogini व Annapurna या चॅनलमध्ये मी अनिता रमेश तोडकर माळी माझ्या स्वयंपाकघरात सहर्ष सहर्ष स्वागत करते. काही दिवसापूर्वी पोस्टमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आज आंब्याच्या कोईपासून आयुर्वेदिक गुणकारी जिभेला चव आणून देणारी सुपारी बनवणार आहोत. तोपर्यंत जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट्स करायला नक्की घ्या. या कोईचे आयुर्वेदिक दृष्ट्या आपल्या अंतर्बाह्य आरोग्यासाठी होणारे गुणकारी परिणाम करणारे चरक संहिता, बालाजी तांबेची फॅमिली डॉक्टरची पुस्तके व अनेक आयुर्वेदिक पुस्तके आणि आजीबाईच्या बटव्यातील अनेक रोगावर व विकारावर ऐकलेले, पाहिलेले व केलेले उपाय सांगणार आहे, जे तुम्हाला तुमच्या रोजच्या आरोग्य जीवन सुलभ करण्यास खूप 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 उपयोगी सिद्ध होणार आहेत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण यावर सविस्तर पाहणारच आहोत. त्या अगोदर चला या व्हिडिओमध्ये आपण सुपारी बनवूया. लोणच्यासाठी आंबे फोडल्यानंतर किंवा आंबे खाल्ल्यानंतर वाळलेल्या ज्या कोईमध्ये असा पांढरा गर निघतो, त्यापासून ही कोय सुपारी बनवली जाते. या कोई अगोदर स्वच्छ धुवून त्यावरचा काळसर तांबूस पापुद्रा काढल्यानंतर पांढरी शुभ्र कोय निघते. आपल्या आवडीनुसार व आपल्या सोयीनुसार विळीने किंवा बतईने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. नंतर कुकरमध्ये किंवा पातेलं, घमेलं, भगोनं किंवा कढईमध्ये सुद्धा कोई मावतील एवढं पाणी घेऊन त्यात सेंदव म्हणजेच मराठीत आपण त्याला सेंधी मीठ म्हणतो, हे मीठ घालून त्यात कोई टाकायच्या. उपवासालाही सुपारी खाण्यास चालते व हे मीठ आरोग्यासही चांगले असते. नंतर झाकण लावून एक शिट्टी घेऊन थंड झाल्यावर एका चाळणीमध्ये ओतून थोडी सुकल्यास 2-3 उन्हात चांगली वाळवून घ्यायची. नंतर तव्यावर म्हणजे पावसामुळे जर थोडीफार आर्द्रता राहिली असेल तर तवा गरम करून त्यावर थोड्या वेळासाठी भाजून हवा बंद बरणीत ठेवून द्यायची. ही सुपारी जवळजवळ 2 ते 3 वर्ष टिकते. आमच्याकडे येणारे पाहुणे मंडळीकडून सुद्धा या सुपारीची मागणी होते. खाणारेही आवडीनं खातात, नेणारेही आवडीनं नेतात. तुम्हाला याची चव व खाल्ल्यानंतर परिणाम पाहिजे असतील तर नक्की ही सुपारी सर्व गृहिणींनी जरूर जरूर करावी. फेकून न देता कोईचा असा सुंदर उपयोग तुम्हीही करून पहा. चव टिप्पणीद्वारे जरूर कळवा. मला ही व्हिडिओ बनवण्याची सार्थकता वाटेल. सुपारी केल्यानंतर खात रहा, गात रहा, मजेत रहा, निरोगी रहा. माझे असेच नवनवीन वेगळे वेगळे, आगळे वेगळे आणि वेगवेगळ्या थीमसह आलेले व्हिडिओ पाहत रहा आणि मीही धन्यवाद देत राहते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.